ओम शांती. आज आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, पावलोपावली जे होते ते कल्याणकारी आहे. या विश्व नाटकामध्ये सर्वात अधिक कल्याण त्यांचे होते जे बाबांच्या आठवणीमध्ये राहतात. प्रश्न आहे, विश्व नाटकाच्या कोणत्या नोंदीला जाणणारी मुले अपार खुशीमध्ये राहू शकतात? उत्तर आहे, जे जाणतात की विश्व नाटकाच्या नियमानुसार आता या जुन्या दुनियेचा विनाश होईल, नैसर्गिक आपत्ती देखील येतील, परंतु आमची राजधानी तर स्थापन होणारच आहे. यामध्ये कोणीही काहीही करू शकत नाही. जरी अवस्था खालीवर होत राहील, कधी खूप ऊन येईल, कधी थंड पडतील, यामध्ये गोंधळून जायचे नाही. सर्व आत्म्यांचे पिता भगवान आम्हाला शिकवत आहेत. या आनंदामध्ये राहायचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, कायम याच स्मृतीमध्ये राहायचे आहे. आम्ही गोपी वल्लभच्या गोपगोपी आहोत. याच स्मृतीने कायम आनंदाचा पारा चढलेला असावा. दोन, आजपर्यंत जे काही वाचले आहे त्याला बुद्धीने विसरून बाबा जे ऐकवतात तेच शिकायचे आहे. आपण भाऊ बहिणी आहोत. याच स्मृतीद्वारे विकारी दृष्टीला नष्ट करायचे आहे. मायेकडून हार पत्करायची नाही. आजचे वरदान आहे सेवेद्वारे योगयुक्त स्थितीचा अनुभव करणारे रुहानी सेवाधारी भव. स्पष्टीकरण आहे, ब्राह्मण जीवन सेवेचे जीवन आहे. मायेपासून जिवंत ठेवण्याचे साधन सेवा आहे. सेवा योगयुक्त बनवते, परंतु केवळ मुखाची सेवा नाही. ऐकलेल्या मधुर वाक्यांचे स्वरूप बनून सेवा करणे, निस्वार्थ सेवा करणे, त्याग तपस्या स्वरूपाने सेवा करणे, हदच्या कामनापासून दूर निष्काम सेवा करणे, याला म्हटले जाते ईश्वरीय अथवा रुहानी सेवा. मुखासोबतच मनाद्वारे सेवा करणे अर्थात मन मनाभव स्थितीमध्ये स्थित होणे. स्लोगन आहे, आकृतीला न बघता निराकार बाबांना बघाल तर आकर्षण मूर्त बनाल. ओम शांती.